नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते गुंजा आता निघालेली असते. तेव्हा लगेच गुंजा रिक्षेत बसल्यानंतर कबीर म्हणत असतो, आज गुंजाने तिच्या स्वप्नांच्या विरुद्ध दिशेने पाऊल टाकले. तेव्हा मधू म्हणते, थांबून राहण्यापेक्षा पाऊल टाकलेलं कधी पण चांगलंच असतं कबीर. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, हे सगळं करण्यापेक्षा त्या दिवशी गुंजा घर सोडून निघाली होती ना, तेव्हाच तिला जाऊ द्यायचं ना. असं रोज रोज मारण्यापेक्षा एकदाच ती निघून गेली असती तरी बरं झालं असतं. तेव्हा आता मग लगेच मधू बोलते, अरे कबीर, स्वप्न मी पण पाहिली आणि मृण्मयीने पण तुमच्या सुखी संसाराची. तेव्हा कबीर म्हणतो, असं दुसऱ्यांचं वाईट करून कधीही संसार सुखाचा होत नाही. आता गुंजा रिक्षात बसल्यानंतर लगेच मधूला म्हणते, आई मी निघते. तर आता मृण्मयी आणि कबीरही बाईकवरती निघालेले असतात. इथे आता रणजित ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेव्हा महेश येतो आणि त्याच्या हातात सस्पेन्शन लेटर देतो. आता ते लेटर हातात घेताच लगेच रणजित जोरजोरात हसू लागतो, कारण आज कबीर सरपोतदार कायमचं हे ऑफिस सोडून जाणार आहे असे तो महेशला सांगत असतो. आणि कबीर सरपोतदार, हे सगळं मी घडवून आणलंय, हे तुला कधीही समजणार नाही असे म्हणून तो जोरजोरात हसत असतो. तरी ते आता गुंजा कॉलेजमध्ये आलेले असते. एवढं मोठं कॉलेज बघून गुंजाला खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यात मृण्मयी आणि कबीरही येतात. आता मृण्मयी मुद्दाम गुंजाला समोर बघताच ॲक्टिंग सुरू करते. तेव्हा गुंजा आतमध्ये जाणार तीच मृण्मयी बोलते, थांब गुंजा, एवढी काही घाई आहे, आज तुझा पहिला दिवस आहे ना, मग मी माझ्या हाताने तुला आतमध्ये घेऊन जाणार आहे. आता मृण्मयी कबीरला बोलते, कबीर, गुंजा तुझी जबाबदारी मला माहिती, तुझी जबाबदारी माझी जबाबदारी, त्यामुळे तू काही काळजी करू नको. आणि आपल्या नाटकाचं काय झाले, तू येणार आहे ना? तेव्हा कबीर हो म्हणतो. आता गुंजासमोर मृण्मयी लगेच कबीरला मिठी मारते. तेव्हा गुंजा लगेच आतमध्ये निघायला लागते. तेवढ्यात कबीर निघाल्यानंतर मृण्मयी म्हणते, गुंजा थांब, एवढी काय घाई आहे ग तुला आतमध्ये जाण्याची? आज पहिला दिवस आहे ना तुझा, खूप आनंदाचा दिवस आहे ना, खूप एक्साइटमेंट आहे ना तू, मग जा तो झाडू घे आणि इथे असणारा सगळा पाळा पाचोळा कोपऱ्यात गोळा कर आणि मग आतमध्ये ये. आता मात्र गुंजाला धक्काच बसतो. तेव्हा गुंजा बोलते, मी? तेव्हा मृण्मयी म्हणते, हो कामाला आली तू इथे, मग कामाची सुरुवात कर असे म्हणून आता मृण्मयी आतमध्ये निघून जाते. तेव्हा गुंजा आता हातात झाडू घेऊन त्याकडे बघत असते. असं आता गुंजाला हातात झाडू घेऊन बघून मृण्मयीला खूपच आनंद होतो. तेव्हा मृण्मयी गुंजाला बोलते, गुंजा ऑल the best, तुझा पहिला दिवस खूपच छान जावो. तरी ते आता कबीर आलेला बघताच रणजित ऑफिसमध्ये आरडाओरडा सुरू करतो. तेवढ्यात कबीर आतमध्ये येतो आणि म्हणतो, काय झालंय? तेव्हा रणजित म्हणतो, ए ना ए बैस, पाणी वे, तुझ्यासाठी चहा मागू का? तेव्हा कबीर म्हणतो, काही गरज नाहीये, नेमकं झालंय तरी काय, सगळं ठीक आहे ना? तेव्हा रणजित बोलतो, नाही, ही मॅनेजमेंटची माणसं ना मूर्ख झाली, काहीही ठीक नाहीये, काहीही निर्णय घेतात. आता कबीर बोलतो, अरे पण तुला तर चांगल्या पदावरती ठेवलंय ना, मग काय निर्णय घेतला तेव्हा त्यांनी? मग आता रणजित कबीरला सांगू लागतो, अरे माझ्यासाठी निर्णय नाही घेतला, तुझ्यासाठी. मग आता महेश लगेच कबीरच्या हातात ते लेटर देतो. तेव्हा कबीर बोलतो, हे काय? रणजित म्हणतो, तुझं सस्पेंड लेटर आहे ते. तेव्हा कबीरला मात्र हे लेटर बघताच धक्काच बसतो. ते म्हणतो, काय असं कसं करू शकताय ते लोक? लगेच कबीर ते लेटर वाचू लागतो. त्यात लिहिलेलं असतं, डोंगरवाडीला झालेल्या चकमकीत अधिकृत माहिती न दिल्याने हा निर्णय घेतला. हा निर्णय संचालक मंडळाकडून आलेला असतो. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नाही, हे शक्यच नाही आहे, मी सगळी माहिती सरांना देत होतो आणि सरांच्या कॉन्टॅक्टमध्येच होतो मी, हे असं कुठं असते का? असं कबीर म्हणत असतो. आता मात्र कबीरसमोर रणजित खोटी ॲक्टिंग करत असतो. हे प्रकरण खूप सिरियस घेतलंय कबीर त्यांनी आणि आता त्यांना काय उत्तर द्यायचं ना मलाच कळत नाही. पण कबीर तू एकटा नाही आहे, मी तुझ्यासोबत आहे. कदाचित काहीतरी प्रोसिजर चुकली असेल त्यांची, आपण ना मोठ्यातल्या मोठ्यात वकिलांकडे जाऊया आणि सगळं काही सॉल्व करूया. तर आता कबीर म्हणत असतो, ठीक आहे रे, सत्यासाठी लढणं हा प्रत्येक पत्रकाराचा हेतू असतो आणि मी तेच केले. तेव्हा रणजित बोलतो, ह्या सत्यानेच तुला हरवलंय आणि तुझा बॉस म्हणून मला हे लेटर तुला द्यावं लागतंय, सॉरी या कबीर. मग आता कबीर म्हणतो, तू सॉरी म्हणू नकोस, तुझी काय चूक आहे, पण तू चौकशी तारीख मला कळव बरं का. तेव्हा रणजित म्हणतो, हो, पण तोपर्यंत तुला ऑफिसला नाही येता येणार. असे म्हणून आता कबीर इथे बाहेर आलेला असतो. तेव्हा उमेर त्याच्यासाठी चहा घेऊन येतो. तेव्हा कबीर चिडतो आणि म्हणतो, नकोय मला काही. उमेर म्हणतो, आता काय तू अन्न पाणी सोडणार आहे का? मी म्हटलो होतो ना, हा रणजित आलाय, आता सगळं काही वेडवाकडंच होणार आहे, त्यानेच केलं हे मुद्दामून. तेव्हा कबीर बोलतोय, तो का करेल असं, आणि माझ्या पर्सनल आयुष्याशी तो असं का खेळेल? त्या डोंगरवाडीसाठी मी माझं पर्सनल आयुष्य धोक्यात घातलंय आणि ते लेटर वरून आलंय, त्यावर सया पण आहे. तेव्हा आता उमेर बोलतो, इतक्या दिवस का नाही आलं? तू डोंगरवाडीला तर खूप दिवसांपूर्वीच गेला होता ना. तरी ते आता रणजित म्हणत असतो, कबीर तुला काउंट ऑन केलंय, आता मी सुरू झालाय तुझा काउंट ऑन. तेव्हा महेश म्हणतो, सर एक प्रश्न विचारू का तुम्हाला? तेव्हा आता लगेच रणजित बोलतो, एक काय दोन विचार. मग महेश विचारतो, तुमची आणि कबीर सरांची दुश्मनी कधीपासून सुरू आहे? तेव्हा रणजित बोलतो, तो कायम माझ्या पुढे असायचा कॉलेजमध्ये, मी एवढी मेहनत करून एवढ्या मोठ्या संचालक पदावर आलो, पण सगळी वावा त्या कबीरची आणि त्याची बायको ती मला खूप आवडायची, मी तिच्या मागे पुढं करायचो, पण शेवटी ती कबीरचीच झाली ना. तेव्हा महेश विचारतो, सर मृण्मयी मॅडम तुम्हाला अजून आवडतात का? आता रणजित लगेच महेशच्या एक कानाखाली ओढतो.
त्यानंतर इथे उमेर म्हणत असतो, तेव्हा पण तू माझं काही ऐकत नव्हता आणि आताही ऐकत नाही, त्यामुळे मी तुला सरळ सांगतो, हे सगळं त्या रणजितने घडून आणले. मग आता कबीर बोलतो, नाही रे, आज मी माझ्यापेक्षा तो वरच्या पदावर आहे, मी काय लहान आहे. तेव्हा आता लगेच उमेर म्हणतो, तुझं नाव घेतल्यानंतर कोणीही तुला ओळखतं, त्याचं नाव घेतल्यानंतर कोणी ओळखतं का? मग कबीर म्हणतो, अरे पण ते कॉलेजमधलं क्रश वेगळं असतं, ही काय रेस आहे का? मग उमेर त्याला सांगू लागतो, रेस नाही, ही जंग आहे जंग. तर इथे रणजित महेशला म्हणत असतो, सॉरी सॉरी तुला लागलं का, पण तू तिसरा प्रश्न का विचारला? मग महेश म्हणतो, सर तो तिसरा प्रश्न नव्हता, दुसराच होता. तेव्हा आता रणजित बोलतो, थांब थांब सांगतो मी तुला सगळं काही सांगतो. मला मृण्मयी खूप आवडायची, पण आता काय उपयोग, आता ती तर त्याची बायको झाली ना. त्या कबीरमुळे, त्याच्या एका निर्णयामुळे माझं घर उद्ध्वस्त झालंय. त्या कबीर सोरपतद्वारला मी सोडणार नाही, असे आता रणजित म्हणत असतो. त्यानंतर इथे कबीर उमेरला बोलतो, रणजितचं सोड, घरी काय सांगू, माझी नोकरी गेली, मला खूप टेन्शन आले उमेर. तेव्हा उमेर बोलतो, अरे तू पगाराचं काय टेन्शन घेतोय, आणि सुबोध सगळे घरात असतात ना, काही ना काही काम करत असतात ना. तेव्हा कबीर बोलतात, अरे घरात कसं चालू आहे तुला नाही माहिती, इथे वहिनी खूप रागवतात आधीच मृण्मयीवरती, आणि त्यात मृण्मयी काही बोलून बसली तर, आणि मृण्मयी आहे मस्त नोकरीला, पण अजून तिचं आणि माझंच नातं घट्ट नाही आहे, आणि मी तिच्याकडून कसे पैसे घेऊ, मला ना घरचं खूप टेन्शन आहे कबीर, खूप अवघड झालंय, असे तो आता मनाशीच बडबडत असतो. तेव्हा उमेर बोलतो, हे बघ कबीर, एवढं टेन्शन नको घेऊ, सगळं काही ठीक होईल, एकदा चौकशी आली ना मग तुला ऑफिसमध्ये येता येईल ना. तेव्हा कबीर म्हणतो, उमेर माझ्या डोक्याला किती टेन्शन आहे ना तुला नाही माहिती, आधीच गुंजाचं टेन्शन, त्यात आई येता जाता नुसतं माझ्याकडे आरोपी असल्यासारखं बघत असते, हरल्यासारखं फिलिंग येतंय रे, असे आता उमेरला तो म्हणत असतो. त्यानंतर इकडे गुंजाने साफसफाई केलेली असते. तेव्हा गुंजा म्हणत असते, साहेबा आता काय बी काळजी करू नका, आता मी लवकरच स्वतःच्या पायावरती उभी राहणार आहे, असे ती बोलत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सर्वजण जेवणासाठी बसलेले असतात. तेव्हा मृण्मयी सांगत असते, मला ना असंच नाटक घ्यायचंय, असं मस्त रानावनातलं डोंगरवाडीसारखं गावाकडचं, हो की नाही? तेव्हा वहिनी बोलतात, अगं मग तुम्ही दोघे मिळून घ्या, दोघांची व्यक्तिरेखा खूपच छान वाटेल बरं का. तेव्हा मृण्मयी म्हणते, काय गरज आहे, याला कितीही सांगितलं ना याचा काही उपयोगच नाही, याच्या डोक्यातच बसत नाही. आता मात्र कबीरला खूप राग येतो. तेव्हा लगेच तो मृण्मयीवरती भडकतो आणि म्हणतो, मृण्मयी बास कर. तेव्हा मधू म्हणते, काय झालंय कबीर एवढी चिडचिड करायला? तेव्हा आता कबीर सर्व घरच्यांना सांगतो की मला नोकरीवरून काढून टाकलंय म्हणून. आता सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. त्यानंतर इथे कबीर बाहेर उभा असतो. तेव्हा गुंजा त्याच्याकडे येते. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयीचं असं वागणं ना मला बिलकुल पटत नाही, असं कोणी वागतं का? तेव्हा गुंजा बोलते, तुम्ही एक नवरा म्हणून नापास झालेला आहात साहेबा. मात्र कबीर गुंजाकडेच बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.